आता सोयरपण करताना का पोरीला विचारून बाई, आणि माहित असलं तरी आम्ही नांदीतून असं म्हणावं लागतं. त्याच्या पुढे बी जाऊन तू जाऊन भेटून येत आहे तरी आम्ही नांदीतून असं म्हणायची येळ येते का काय कुणाला ठाऊक. कारण पोरी बी पोरासंगच लपडे करतात, पोरं पोरी संगच करते. तर पोरं काय लय निकडं खायचोय, पण आपण नाव मात्र पोरीला ठेवत होतो.
नाही नाही, आणि का नाही माणसापेक्षा ते पुरी जात लय बदमाश.
हा?
माय बापाला धोका देते म्हणल्या किती अत्याचार हो.
पोरं बाहेर जाऊन लपडे आणतात, पोरी घरात बसून लपडे आणतात, एवढाच फरक आहे.
नाही नाही, त्याचं ते बी बरोबर आहे. बाहेर जाऊन लपडे का असंच करते सगळं, मेसेज आहे, मोबाईल आहे, सगळं आहे.
मैत्रिणीकडे चालले, इकडे चालले, शेजाऱ्याकडे चालले, कार्यक्रमाला चालले, सहलीला चालले, अशा गोष्टी होतात.
हा, थोडा सारखा काय करा.
अशा पद्धतीनं आमच्या मुलींच्या लपड्यावरच्या चर्चा सुरू.
हा, माग कोण आलं तिकिटाचं?
कुणी नाही मिळालं.
तिकीट राहिले कोणी?
नाही.